शेवगाव शहरात रंगपंचमीचा उत्साह, पाण्यासोबत रंगांची उधळण. शेवगाव शहरात रंगपंचमी मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी करण्यात आली. शहराच्या विविध भागांत नागरिकांनी पारंपरिक पद्धतीने रंगांची उधळण करत सणाचा आनंद लुटला. संवेदना योगा सेंटरमध्ये महिलांनी एकत्र येऊन एकमेकांना रंग लावून आनंदोत्सव साजरा केला. या ठिकाणी महिलांनी एकत्र येत रंगपंचमीचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पाडला.
इंद्रधनुष्याच्या रंगाप्रमाणे सर्वांचं आयुष्य हे रंगीत करण्याचं काम हे रंगपंचमीच्या सणानिमित्त केलेलं असतं. जसे इंद्रधनुष्यामध्ये सात रंग असतात, हे सात रंग एकत्र येऊन जीवन आणि इंद्रधनुष्य सुंदर दिसतं, आकर्षक दिसतं आणि ते मनाला भावणारं असतं. तसंच याप्रमाणे आपलं जीवनही या रंगपंचमीच्या निमित्ताने सर्वांचं सगळे रंग एकत्र येऊन सुंदर आकर्षक बनावं आणि त्याचबरोबर आपलं आयुष्य सुख, समृद्धी आणि भरभराटीचं व्हावं, हीच मी आजच्या रंगपंचमीच्या दिवशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर सर्व महिलांनी, जसं आज आम्ही योग केंद्रामार्फत या ठिकाणी रंगपंचमीचा सण खेळतोय आणि अचानकच हा रंग खेळल्यानंतर जो एक आनंद मनाला मिळाला आहे की जो दिवसभर आमच्यासाठी ऊर्जा देणारा ठरणार आहे, की ज्यावेळेस सुरुवात ही रंगांनी होते आणि मन प्रसन्न होतं आणि हाच एक आनंद घेऊन आजचा संपूर्ण दिवस आम्ही मजेत घालवणार आहोत. त्यामुळे रंगपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना नमस्कार. संवेदना योग केंद्र व कार्यशाळेच्या वतीनं सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांचं आयुष्य होळीच्या रंगांसारखं रंगीत जावं हीच सदिच्छा.
Happy Holi.
Shambhuraje मित्रमंडळाच्या वतीने विशेष रंगपंचमी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात डीजेच्या गाण्यावर युवकांनी ठेका धरत जल्लोष साजरा केला. शिवशंकर नगर येथे होळी पेटवून परिसरातील रहिवाशांनी सहकुटुंब एकत्र येत पूजा केली. होळिकेचे पूजन करून प्रसादाचे वाटप करण्यात आले. यामुळे सणाचा पारंपरिक गोडवा आणखी वाढला. शेवगाव शहरातील नागरिकांनी एकत्र येऊन रंगपंचमीचा आनंद घेतला. रंगांची उधळण, संगीत आणि स्नेहभोजनाने सणाचा उत्साह द्विगुणित झाला. शेवगाव प्रतिनिधी ramnath ruikar.